राम राम म्हणून तुम्ही कसे आहात? I hope तुम्ही सर्व छान असाल. तर आज होतं, आज एकादशी आहे आणि एकादशीला साबुदाणा आहे खायला सकाळी. आपल्याला आता कामावर जायचं आहे आणि इथं डब्यात पण साबुदाणाच आहे, तर खाऊ हे शाबू आणि इथं दही आहे आणि जाऊ कामावरती. तर भावांनो आपण ऑफिसवरती आलोत. म्हणजे मी घरून निघतानाच म्हणलं होतं ऑफिसमध्ये व्हिडिओ काढता येईल, पण ऑफिसमध्ये आपल्या आधीच सर बी आलेले होते, त्याच्यामुळे आपल्याला व्हिडिओ ऑफिसमध्ये काय काढता आला नाही. त्याच्यामुळे आता ऑफिसच्या बाहेर आलो आहे आणि इथं व्हिडिओ काढला आहे. आपण ऑफिसवरती पोहोचलो आता, म्हणजे एक अर्ध्या तासात जेवायला सुट्टी होईल, मग आपण फराळच करणार, कारण आज एकादशी आहे आणि एकादशी धरत जा भावांनो, कारण तुम्हाला माहिती आहे, मी मागं सांगितलं होतं एका कथेत एका महाराजांनी सांगितलं होतं चांगली बायको भेटेल, तर तुम्हाला चांगली बायको भेटेल. एकादशी धरत जायची. तर जाऊ आपण आणि भेटतो मला. यहाँ से जाएंगे, सामने अपना ऑफिस इथे समोर आहे. भावना आताच आपण फराळच केलं, म्हणजे जेवण केलं किंवा शाबू खाल्ला, कसं म्हणू शकतो आपण. हराला आपला डबा आणि ही बॅग. तर आता ऑफिसमध्ये कोण नाही आहे, त्याच्यामुळे मी आता व्हिडिओ काढतोय. हा बॅगेत ठेवू आणि आपण म्हणजे हे चालू होतं, तुम्हाला तर दाखवलं होतं आहे, आता चालू होईल हे. कारण आता आपण इथं एकटे आहेत, इथं एक आहे तसंच, पण त्याच्यावर मोठं आहे. हे झालं चालू, पाहू शकता तुम्ही. हे लिहायचं आहे आपल्याला, तर लिहू हे आणि आता डायरेक्ट आपण संध्याकाळी भेटू, कारण आताच ते येते मग व्हिडिओ नाही काढता येणार. तर भेटतो मला संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये.
तर भावांनो, आपण ट्रॅकवरती आलो, रेल्वे ट्रॅक पाहू शकता खाली. म्हणजे हा ट्रॅक बंद आहे, पलीकडले चालू आहे, इकडे बंद आहे हा. आणि स्टेशनवरती काय आहे, आवाज येतो जरा जास्त पंख्याचा, आरडाओरडा आणि ट्रेनच्या हॉर्नचा, त्याच्यामुळे मी थोडं अलीकडं आलो. तर आपण जाणार आहे थोड्या टायमाने. थोड्या टायमाने म्हणजे आपण जाऊच आता, कारण आज आला आवाज, तर कारण आज उशीर झालेला आहे. तर आपण जाऊ, ट्रेन ट्रेन येते अजून, तर जाऊ आणि भेटू तुम्हाला घरी गेलो. दिल ना दिया दिल ना लिया तो बोलो ना बोलो का किया ये बेटा. काय कचरा फेकतोय लाईनची बापाचाच यांचं सगळे. क्या फेंका भाई आपने वहाँ पे? क्या फेंका वहाँ पे? क्या फेंका अभी?
वो चाइनीस है।
ऐसा फेंकते हैं क्या? अरे डस्टबिन है, देखो ना वहाँ पे, अगर जाओगे पैदल आपको डस्टबिन मिलेगा ना. ऐसे ऐसे थोड़ी डालते हैं उसमें.
कचरा है, कचरा।
अरे कचरा ही तो, कचरे के लिए यहाँ पे डस्टबिन है ना, कदम कदम पे डस्टबिन है यहाँ पे, जाओ वहाँ पे देखो. ऐसा ऐसा मत करो ना. कहाँ के आप?
इंजरी का हूँ, मुमरा का,
मुंब्रा गाँव?
कल्याण मुमरा।
गाँव गाँव कौन सा?
गाँव एम पी है, सतना।
अरे ऐसा मत करो ना यार कचरा.
क्या मैं भर में हूँ, मैं भर में हूँ।
हाँ नहीं नहीं, मेरे को जितने भी मैं वीडियो निकालता हूँ, मुझे जितने भी मिलते हैं मैं सबको बोलता हूँ कि कचरा मत डालो.
वो आपको बराबर बात समझ रहा हूँ।
ये बात समझने का नहीं रहता वो अभी वो देखो गंदा लगे हुए हैं.
और सब कोई निकाल के मेक देता है। देखो इधर कितना टूटा है, वो तो बाहर है, वो तो नीचे कितना गंदगी
मैं अभी मेरे पूरे वीडियो खोल के दिखाता हूँ आपको. थूकने वालों से भी बोला हूँ मैं, गुटखा गुटखा खा के जो कचरा डालते हैं, गुटखे का कागज, उनके बारे में भी बोला हूँ. वही आपको समझा के बोल रहा हूँ, वहाँ पे मत डालो, ऐसा मत डालो रेलवे ट्रैक पे, क्योंकि यहाँ पे कदम कदम पे डस्टबिन लगाए हैं ना.
लगा है। ज़्यादा बोलोगे तो मेक देगा, बस इतना कर सकता हूँ ना।
हाँ
ज़्यादा बोलोगे तो मेक सकता हूँ बस, उसको हटा देगा, बाकी दूसरा आदमी फिर मेकेगा।
मैं सकता हूँ.
अरे वही, अगर आपको भी अगर ऐसा दिखा कोई तो आप आप भी बोलने का, पर आप
अगले आदमी को मैं भी बोल सकता हूँ इस तरह से कि भाई कचरा मत फेंको। जैसे आप मेरे को बोल रहे हो तो ऐसे मैं भी बोल सकता हूँ अगले आदमी को भाई कचरा इस तरह मत फेंको।
नहीं, मतलब ऐसा ऐसा फेंकना अलाउड है?
बराबर वही बात है। हाँ, मैं आपकी बात समझ गया।
अलाउड है ऐसा फेंकना?
अलाउ नहीं है, मतलब जो आप बोले हो ना, जैसे मैं फेंक दिया वैसे मैं भी जिसको देखूँ तो मैं भी मना कर दूँ कि भाई इस तरह कचरा नहीं फेंकने का।
हाँ हाँ। और वो अभी कौन उछालेगा?
वो तो मैं फेंक देगा, दो मिनट नहीं लगेगा।
वो उठाओ ना फिर, डालो ना यहाँ पे, यहाँ डस्टबिन है यार, यहाँ पे कदम कदम पे यहाँ पे डस्टबिन काय के लिए दिए है? ये सरकार का है, मतलब आप अब ऐसे ही करोगे क्या इधर?
ऐसे नहीं होते हैं ना, वो हमको भी कानून मालूम है।
तो अभी वो उठाओ अभी आप।
हमारे भी पिताजी एफ सी हैं, ऐसे नहीं है, हम लोग मजदूरी का काम करते हैं।
अरे एफ सी सी का नहीं बात कर रहा हूँ मैं, आपको बोल रहा हूँ यहाँ पे कचरा मत करो.
मैं तो फेंक देगा ना, ये लो मैं फेंक देता हूँ, क्या बोलोगे?
वो उठाओ, वो उठाओ और वहाँ पे डस्टबिन है, वहाँ डस्टबिन में डालो. वहाँ पे वहाँ पे नहीं, वहाँ पे नहीं डस्टबिन हो.
अरे मैं उधर फेंक दिया।
अरे वहाँ पे मत डालो, यहाँ पे डस्टबिन है, डस्टबिन में डालो. तो चाललाय पलीकडे फेकायला अजून. काय काय बोलायचं? वहाँ पे डस्टबिन है देखो.
हाँ, और किससे फेंकवाओगे?
हाँ,
और किससे फेंकवाओगे?
जितने मेरे को दिखेंगे सबसे दिखाओ, मैं अपने वीडियो खोल के आपको
जितना दिखोगे ना, मैं भी दिखा, मेरा भी यूट्यूब में चैनल चल रहा है, ऐसा नहीं है मैं भी चलाता हूँ, ऐसा नहीं है कि एक मिनट नहीं लगेगा।
सबका दिखाओ जरा, दिखाओ. भाऊ सांगतोय माझा पण यूट्यूबला चॅनल आहे, मग पाहू भाऊचा आता. ऐसे बनाते हो क्या? कचरा कचरा डाला है अभी मैंने यहाँ पे.
बाकी वो सब हम लोग इस तरह के नहीं बनाते हैं जैसे तुम बोल रहे हो।
नहीं नहीं, अभी अभी मैंने यहाँ पे कचरा डाला है, कौन कौन क्या करेगा देखेंगे.
मतलब हम लोग हम भी हम भी लोग इस तरह करते हैं। जाओ उधर बनाने का दूसरे
अरे मैंने आपको समझा. अरे वहाँ पे मत डालो यार, वहाँ पे डस
इधर नहीं डालना भाई, उधर जाके फेंक देगा तो
वहाँ पे डालो मत, यहाँ पे डस्टबिन डस्टबिन का के लिए दिए आपको?
इससे अच्छे उधर न डाल, उधर फेंक देगा तो कोई गलत कर रहा हूँ।
अगर वहाँ पे वहाँ पे गंदगी होगी की नहीं होगी? भावना आपण आता ट्रेनमध्ये बसलो बसलो म्हणजे उभे आहेत आणि आता जाऊ आपण. आपण इथनं रेल्वे स्टेशन पुढं आलो. बाकी आता जाऊ आणि भेटू तुम्हाला घरी. तर भावांनो आपण घरी पोहोचलो होतो. घरी पोहोचून आपण हातपाय धुतले आणि आपला एकादशीचा फराळ, इथं खोबऱ्याची चटणी, नारळाची आणि इथं आमटी. आमटी आपलं म्हणजे स्पेशल आमटी असते, ज्याच्यात मसाला वगैरे यूज नाही करत, ज्याच्यात बटाटा आणि म्हणजे मलाच माहीत नाही काय काय टाकते, पण पूर्ण बिना मसाल्याची हिरवी मिरच मिक्सरमध्ये बारीक करून बनवतात, मलाच नाही माहिती एवढं. बाकी इथं अं, जे दिसतंय ते मला नाव नाही त्याचं, काय घेडं काय म्हणते त्याला ते. आणि मिरची
उपवासाचा डोसा आहे म्हण बकरीच्या पिठाचा.
भगरीच्या पिठाचं आहे ते. इथं पाणी, बाकी खाऊ आणि भेटू तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये. जय शंभूनारायण.